नमस्कार. आपल्या द्राक्षाच्या गोडीने आपल्या सगळ्यांचं जीवन अधिक गोड आणि मधुर होऊन जातं. द्राक्ष फक्त शेतकऱ्यांसाठी पीक किंवा व्यवसाय नाहीये. द्राक्ष शेतकऱ्यांचा गर्व, मान आणि सन्मान आहे. आणि गोष्ट जेव्हा सन्मानाची येते तेव्हा त्याला गालबोट लागता कामा नये, तर त्यात सन्मानाची भरच पडत राहिली पाहिजे. ह्यासाठी शेतकऱ्यांची विश्वसनीय कंपनी धानुका घेऊन आली आहे द्राक्षाचे संपूर्ण सुरक्षा कवच. हे कवच आपल्या द्राक्षाची डावणी, भुरी आणि करपा यासारख्या रोगांपासून रक्षण करतं. चला पाहूया ते कसं. किरारी. किरारी आपल्या द्राक्षाला डावणी मिल्ड्यू पासून सुरक्षित ठेवतं. हे त्वरित पानात प्रवेश करतं आणि पावसापासून प्रभावित होत नाही. याचे प्रभावी गुण दीर्घकाळ रोगावर नियंत्रण ठेवतं. पोंगा अवस्था आणि प्री ब्लूमच्या वेळी याचा वापर करावा, जेणेकरून आपले रोप लवकर निरोगी होऊन उत्पन्नात भर पडेल. निसोडियम. भुरी रोगावर निसोडियमचे उत्कृष्ट नियंत्रण आहे. याची थरभेदक क्रिया आणि याची अद्वितीय धुरीजन्य क्रिया याला अन्य बुरशीनाशकापेक्षा जास्त प्रभावी ठरवते. निसोडियम हवेत पसरून दाट वेलीतही पोहोचतो, रोगांना दूर ठेवतो व दीर्घ कालावधीपर्यंत प्रभावी ठरवते. कोनिका. कोनिका जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करप्यावर संपूर्ण नियंत्रण देतो. NRCG द्वारे जीवाणूजन्य करप्याला नियंत्रित करण्यासाठी सुचवलेले एकमात्र उत्पादन कोनिका आहे. हे केवळ एका फवारणीनेच जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य करप्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवतो. धानुकाचे किरारी, कोनिका आणि निसोडियम मिळून आपल्या द्राक्षाला संपूर्ण सुरक्षा कवच प्रदान करतात. धानुकाच्या उत्पादनाचा योग्य मात्रेत व योग्य वेळी वापर करून आपल्या पिकाला सुरक्षित करा आणि उत्पादन वाढवा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटवर जा. आपल्या द्राक्ष पिकाच्या यशासाठी धानुका सदैव आपल्या सोबत आहे.